मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या आदेशाने पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेने विरोध केलाय. तरी आज अनेक शाळांमध्ये तिसरी भाषा शिकवली जात असल्याचे निदर्शनात आलं. त्यावर akola शहरातील मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या कक्षात ठिय्या आंदोलन केलंय आणि जोपर्यंत तिसरी भाषा म्हणजेच हिंदीची भाषा सक्तीचा आदेश रद्द करत नाही तोपर्यंत इथून उठणार नसल्याचा इशारा या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
नाही नाही, आता आम्हाला आताच्या आता ह्या शाळा चालू आहे पाहिजे.
मी तुम्हाला त्यासाठी म्हणतोय सर, एक फोन लावा ना सर.
नाही जाऊ दे, हा, ठीक आहे, आपण उठा, उठू नये, बसू नये. फोनमध्ये तर व्यवस्थित कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन सुरू करणार. आतापर्यंत विस्तार अधिकारी आताच पाठवा साहेब, आणि आताच त्यांना शाळेत पाठवा. कारण होईल का सगळ्या शाळेमध्ये की पहिली ते चौथी कोणत्या नियमाने हिंदी चालू होती?
अजून तामिळ अशा भाषा शिकवायला पाहिजे तर तुम्हाला या पदावर राहायचा अधिकारच नाही आहे.
पहिले विस्तार अधिकारी गेला पाहिजे, आता रिपोर्ट पाहिजे, त्याच्याशिवाय काहीच विषय नाही.
maharashtra नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्रात राहून हिंदीची सक्ती चालणार नाही.
शासनाने आदेश काढला, तिसरी भाषा लादलेली आहे, तर याच्या विरुद्ध maharashtra नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. आपण पाहिलं असता तर प्रत्येक शाळेत जाऊन मुख्याध्यापकाला आम्ही पत्र दिलेलं आहे. मात्र akola शहरातील जिल्ह्यातील काही असे श-, नामांकित शाळा आहे तिथे नियमात तिसरी भाषा नसताना सुद्धा चौथीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत ही भाषा गेल्या कित्येक वर्षापासून शिकवण्यात येते. यासाठी आम्ही प्रशासक इथे अधिक शिक्षण, शिक्षणाधिकाऱ्याकडे इथं आलं असल्यास इथे हे शिक्षण, शिक्षणाधिकारी बसलेले नाही आहे. प्रशासकीय अधिकारी यांच्याशी बोलले असल्यास तर त्यांना हे माहिती नाही की इथे या शाळेमध्ये पहिली ते चौथी ही मराठी भाषा शिकवण्यात येते. आमचा हे मराठी, मराठी भाषा व्यतिरिक्त हिंदी भाषा शिकवण्यात येते. तर आमची हे मागणी आहे की तुम्ही इथून एक कर्मचारी पाठवा आणि त्या शाळेमध्ये जा, सुरू आहे की नाही. त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. मला असं वाटतंय यामध्ये इथल्या शिक्षणाधिकाऱ्यांचा साटेलोट आहे. काहीतरी शासनाचा आदेश नुस-, नसताना सुद्धा पहिली ते चौथी किती वर्षापासून ही भाषा इथे शिकवण्यात येते आणि त्या विरुद्ध आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे.